अयोध्या येथे राम प्राणप्रतिष्ठा होत असल्यामुळे नांदेड येथील प्रगती नगर येथे आपण रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचं बावीस वर्षापासून श्री एकता गणेश मंडळ आहे. त्या एकता गणेश मंडळमार्फत आम्ही रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही चेतननगर शिवमंदिर येथून आमच्या माता बहिणींसोबत आम्ही कळसा यात्रा चेतननगरपासून ते प्रगतीनगर येथेपर्यंत आणणार आहे. संध्याकाळी दुपारी ठीक एक वाजता आमची कथा सुरू होईल, रामकथा, ते चार वाजेपर्यंत चालणार. त्याच्यानंतर संध्याकाळी आमची चार ते सहापर्यंत महाप्रसाद आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच दिनांक एकोणीस रोजी संध्याकाळी सात वाजता श्रीराम प्रभूचे सगळे गायन होणार. गाडीपुरा येथील राम भजन प्रसिद्ध ब राम कथा भजन मंडळ म्हणणारे यांचं आपण भजन संध्याकाळी ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बावीस तारखेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री एकता गणेश मंडळ याचा आयोजक आहे, प्रगतीनगर, तरोडा बुजुर्ग, नांदेड. जय श्रीराम.
हिंदू धर्मीयामधील आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठेचा अयोध्ये मंदिरामध्ये प्रतिष्ठापना होते आहे. त्यानिमित्त प्रगतीनगर येथील एकता गणेश मंडळाच्या वतीने परमपूज्य पंडित राजेश जगदीश दायमा, राजस्थान यांचा प्रभू रामचंद्र यांच्या जीवनचरित्रावर रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या पिढीला व्यसनापासून वाचवण्यासाठी रामाचा त्याग तर समर्पण, मातृपितृभक्त वत्सल राम, एकवचनी राम, त्यांची निष्ठा, सेवा, कर्तव्यपरायणता या सर्व अलौकिक गुणाची निर्मिती आजच्या नव नवीन युवकामध्ये व्हावी हा हेतू आहे. सर्व धर्म समभाव या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. केवळ कट्टर हिंदुत्व नाही, तर या गणेश मंडळाच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून सर्व धर्मीय एकता जोपासली जाते आणि गणेश मंडळाचे नाव एकता गणेश मंडळ आहे. माणसातली माणुसकी शोधण्याचं काम प्रभू रामचंद्रांनी केलं. त्यांनी सोबत आदिवाशाला घेतलं, वड वानराला घेतलं आणि म्हणून तोच उद्देश त्यांचे आदर्श मानून या एकता गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. धार्मिक कार्यक्रम यासाठीच की अध्यात्माच्या संस्कारामुळे माणूस सुदृढ बनतो, गुणी बनतो, त्याच्या ठिकाणी नीतिमूल्य येतात आणि आज त्याची खूप गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रामचंद्र प्रभू रामचंद्र यांचा अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असल्यामुळे त्यानिमित्त दिनांक पंधरा पंधरा एक चोवीसपासून ते बावीस एक चोवीसपर्यंत रामकथेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घेण्यात यावा आणि दुपारी कार्यक्रम हे एक ते चारपर्यंत होणार. कार्यक्रम संपल्यानंतर दररोज महाभंडाऱ्याचा प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी मी जास्तीत जास्त भाविक भक्तांना असे आवाहन करतो की या कार कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि शेवटच्या दिवशी बावीस तारखेला बावीस एक चोवीसला महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला दुपारी बारा वाजेपासून, तरी याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. जय श्रीराम.
जय
अयोध्येमध्ये रामाची रामपूजा होत आहे. त्यानिमित्त एकता गणेश मंडळ प्रगतीनगर यांच्या सर्व गल्ली आणि इलाक्यात स समुदाय रामकथेचं आयोजन केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांनी पंधरा तारखेला सुरुवात होत आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.